हिंदी हिंदी सक्ती जावेद अख्तरला नाही का? जावेद अख्तर देशाबद्दल कधी कधी चांगलं बोलून जातात, पण त्यांच्या थोबाडातून कधी मराठी असं आम्ही ऐकलं नाही. आपल्या राज्यात काय म- हिंदी सक्ती नाहीच, पण जावेद अख्तरांच्या थोबाडातून कधी मराठी ऐकलेली नाही. आमिर खानाच्या थोबाडातून कधी मराठी स- मराठी ऐकलेली नाही. ते सगळं सोडा, राहुल गांधीच्या थोबाडातून कधीतरी चुकून मराठी ऐकून दे. त्यांना पहिल्या तोंडातून मराठी या लोकांना काढून दे, मग आम्ही समजू शकतो ना का मराठीवर किती प्रेम. आणि हा मोर्चा मुंबईच्या मुख्य रस्त्याकडून काढण्यापेक्षा ना थोडा मोहम्मद अली रोड, बहरामपाडा, हा थोडा तिथे काढलं पाहिजे, कारण का ते सतत हिंदी बोलत असतात. उद्याची अजान जेव्हा मराठीमध्ये होईल ना तेव्हा मराठी भाषेचा मान आहे असं मी आम्ही समजू. म्हणून उगाच आम्हा लोक अन्य लोकांना जर हिंदूंमध्ये फूट पाडण्यापेक्षा हिंदूंमध्ये फूट पाडण्यापेक्षा जे मराठी कधी बोलतच नाही मुंबई महाराष्ट्रामध्ये राहून, मोहम्मद अली, बहरामपाडा ह्या लोकांना जरा मराठी शिकवा ना. उद्याच्या अजान मुल्ले मौलवींनी बोलून द्या मराठी, मग बघतो मराठी किती येते. मग माझं असं म्हणणं आहे, त्यांना एकत्र यायचं नाही यायचं हे तुझ्या आणि माझ्या घरातला प्रश्न आहे, त्यांच्या घरातला प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या जनतेने निवडलेला आहे कोण त्यांचं आहे कोण नाही आहे. संजय राजाराम राऊत हा पगारी माणूस आहे, दर महिन्याला पगार घेतो सामन्यातून, म्हणून तो ठाकरेंना चाटणारच ना. नवीन काय त्याच्यामध्ये? तो नाही बोलला ठाकरेंच्या बाजूने, उद्या दिवाळीचा बोनस पण भेटणार नाही बिचारायला. काय काय आमच्या महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती नाहीच आहे ना, किती ओरडून सांगितलं पाहिजे. आता काय छातीवर गजनीसारखं लिहून फिरू की काय? नाही आहे, नाही आहे, नाही आहे. अरे नाही तर नाही आहे ना. जे- मराठीची सक्ती आहेच. तिसरी भाषा तुम्ही संस्कृत घ्या, चला तुम्हाला हिंदी आवडत नाही ना, संस्कृत घ्या. मग बॉम्बे स्कॉटिशमध्ये अ, शिकत असताना तिथे संस्कृत का घेतली नाही? मग तेव्हा कशाला तुम्हाला स्पॅनिश आणि फ्रेंच पाहिजे होतं?